समाजातील दुर्लक्षित घटक असलेल्या दिव्यांगांना आपले हक्क व अधिकार प्रभावीपणे मांडण्यासाठी राजकीय आरक्षणासह विविध मागण्यांसंदर्भात प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष ललित पवार यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करण्यात आले. तसेच राज्यातील दिव्यांगांनी मुंबई येथील आमदार निवास येथे जाऊन भर पावसात केलेल्या आंदोलनानंतर मंत्री अब्दुल सत्तार यांनी भेट घेऊन खोटे आश्वासन दिले. मंत्रिमंडळाची बैठक होऊनही दिव्यांग अनुदान वाढीसह एकही प्रश्न मार्गी न लावल्यानं व दिव्यांगांची घोर फसवणूक केल्यानं सत्तार यांचाही यावेळी निषेध करण्यात आला. राखीव दिव्यांग निधी दरवर्षी खर्च करणे, संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान पंधराशे रुपयेवरून दिव्यांगांना दरमहा सहा हजार रुपये करणे, विना अट घरकुल योजनेचा लाभ देणे, दरवर्षी राखीव दिव्यांग निधी खर्च करणे आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी या आंदोलनाची दखल घेऊन शासकीय प्रतिनिधी आंदोलनस्थळी पाठवून मागण्यांसंदर्भात चर्चा करून निवेदन स्वीकारलं. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष ललित पवार, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष चंद्रभान गांगुर्डे, कार्याध्यक्ष बबलू मिर्झा, जिल्हा समन्वयक संध्या जाधव, उम उपाध्यक्ष अरुण जाधव सर, जिल्हा उपाध्यक्ष रुपेश परदेशी, अरुण जाधव, जिल्हा सचिव नितीन गव्हाणे, शहर सचिव पंकज शर सूर्यवंशी, सरचिटणीस सुभाष निकाळजे, शहर अध्यक्ष कैलास चव्हाण, उपशहर अध्यक्ष बापू जाधव, इगतपुरी तालुका अध्यक्ष सपान परदेशी, निफाड तालुका अध्यक्ष सोमनाथ धुमाळ, विलास कानकट, ज्योत्स्ना सोनार, ललिता पवार, संजय पोरजे, राजू शेख, गणेश प्रधान, मनीष महाजन आदींसह दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी शिल्पा बोडके, नाशिक.